वळूया पुढील बातमीकडे. मुंबईकरांना शॉक देणारी बातमी आहे, कारण नव्या वर्षात मुंबईकरांना जादा लाईट बिल येणार आहे. उपनगरांमध्ये वीज पुरवठा करणाऱ्या बेस्ट, टाटा पॉवर आणि अदानी इलेक्ट्रिसिटी यांनी वीज नियामक आयोगाकडे पुढील पाच वर्षांसाठीचे दरवाढीचे प्रस्ताव दाखल केले आहेत. बेस्टनं आपल्या विजेच्या दरामध्ये पंधरा टक्के भाडेवाढ सुचवलेली आहे, तर टाटा आणि अदानींची दरवाढ पुढच्या वर्षांपासून लागू होणार आहे. तीनही कंपन्यांचे नवे वीज दर मार्चमध्ये जाहीर होऊन एप्रिलमध्ये लागू होतील. शंभर युनिटसाठी दोन रुपये दरवाढ असेल, तर एकशे एक ते तीनशे युनिटसाठी म्हणून पाच रुपये पंचावन्न पैसे इतकी दरवाढ असू शकते. तर तीनशे ते पाचशे युनिट वापरकर्त्यांसाठी नऊ पूर्णांक पंचेचाळीस रुपये नऊ रुपये पंचेचाळीस पैसे इतकी दरवाढ, तर पाचशेहून अधिक युनिट वापरणाऱ्यांसाठी अकरा रुपये पंचेचाळीस पैसे इतकी दरवाढ असू शकते.